नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. राज्यात बिहार पॅटर्न राबवा आणि मला मुख्यमंत्रीपद द्या असा प्रस्ताव राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत मुंबई एअरपोर्टवरील बैठकीत पुढे ठेवल्याचं वृत्त द हिंदू या इंग्रजी वृत्तपत्रानं दिल्यानं राज्याच्या राजकारणात एकच चर्चा सुरू झाली आहे. बिहार पॅटर्न राबवा व मला मुख्यमंत्री पद द्या असा प्रस्ताव राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अमित शहा यांच्यासोबत मुंबई एअरपोर्ट येथे झालेल्या बैठकीत दिल्याचं वृत्त द हिंदू या इंग्रजी वृत्तपत्रानं दिलंय. 25 जागांवर मैत्रीपूर्ण लढत करण्याचा भाजपाचा अजित पवार गटाला आणि शिंदे यांच्या शिवसेनेला प्रस्ताव दिल्याची माहितीही द हिंदू या वृत्तपत्राने दिली आहे. देशाचे गृहमंत्री अमित शहा हे 2 दिवसीय महाराष्ट्राच्या दौऱ्यावर होते, परंतु या दौऱ्यात उपमुख्यमंत्री अजित पवार हे कुठेही दिसले नव्हते. परंतु अमित शहा हा दौरा पूर्ण करून मुंबई एअरपोर्टवरून दिल्लीच्या दिशेने जाण्यासाठी निघाले असताना उपमुख्यमंत्री अजित पवार व राष्ट्रवादी काँग्रेसच्या 2 नेत्यांनी गृहमंत्री अमित शहा यांची मुंबई एअरपोर्ट येथे भेट घेतली आणि या भेटीत अजित पवारांनी बिहार पॅटर्न राबवा आणि मला मुख्यमंत्रीपद द्या असा प्रस्ताव द हिंदू या इंग्रजी वृत्तपत्रानं दिल्यानं राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार. म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.